5 वर्षांपूर्वी ग्रामपंचायतीच्या ठरावावरनं लोणी स्टेशन येथील 16 एकर जागा पालखी तळासाठी आरक्षित झाली आहे. मात्र तेव्हापासून पालखी तळाची मोठी दुरावस्था झाली आहे. जिल्हाधिकारी, जिल्हा नियोजन अधिकारी आणि तहसीलदार यांच्याकडे तळाची मोजणी करून अतिक्रमण काढावं आणि इथं संरक्षण भिंत बांधावी अशी मागणी करण्यात आली आहे. मात्र याबाबत फक्त आश्वासनेच मिळत आहेत. संत तुकाराम महाराज पालखी मुक्काम लोणी काळभोर या ठिकाणी असतो. पालखी तळावरील असुविधांमुळे प्रत्येक वर्षी भक्तांना अडचणींचा सामना करावा लागतोय. वारी सुखद व्हावी यासाठी प्रशासनानं चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी कदमवाक वस्ती आणि लोणी काळभोर येथील ग्रामस्थांनी केली आहे. मात्र प्रशासन या मागण्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करताना दिसत आहे. पालखी तळ सुंदर आणि सुशोभित केला तर इतर दिवशी गोरगरीब जनतेची लग्न या ठिकाणी होतील, पण आतापर्यंत पालखी तळ हा विषय फक्त कागदावरच दिसतोय. शासनानं याचा निर्णय घेऊन वारकऱ्यांच्या दृष्टीनं हा पालखी तळ होणं गरजेचं आहे. 16 एकर जागेसाठी गेल्या 5 वर्षांपासून ही जागा पालखी तळासाठी आरक्षित केली असल्यानं शासनानं पालखी तळाची दखल घेऊन काम लवकर करावं. पालखी तळावरील राडारोडा हटवून प्रशासनानं आश्वासन न देता 2 कोटी निधीचा उपयोग करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करावी. मागील वर्षी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांनी प्रत्यक्ष पाहणी करून ग्रामस्थांना फक्त आश्वासन दिलंय, पण त्यांनी पाठ फिरवल्यावरती अधिकारी आणि इतर जणांनी त्याकडे अजिबात लक्ष दिलं नसल्याची टीका सुभाष काळभोर यांनी केली आहे. 2 कोटींचा निधी पालखी तळासाठी दिला जात असताना तो परत जाण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. आता पालखी तळामध्ये मोठ्या प्रमाणात काटेरी बाबळी झाडे उगवल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मोठ्या प्रमाणात कचरा या ठिकाणी टाकल्याचं देखील दिसून येत आहे. त्यावरती जनावरे चरताना दिसतात. त्यामुळे ही पालखी तळाची अवस्था अतिशय दयनीय झाल्याचं दिसतंय. 15 ऑगस्ट पर्यंत काम सुरू केलं नाही तर कदमवाक वस्ती आणि लोणी काळभोर येथील ग्रामस्थ उपोषणास बसणार असल्याचं ग्रामस्थांच्या वतीनं राकेश काळभोर यांनी सांगितलंय. हा पालखी तळ स्वच्छ होणार का? शासन या पालखी तळाकडे लक्ष घालणार का? असा प्रश्न येथील ग्रामस्थांच्या मनामध्ये आता घर करून बसलाय.
तर हे पालखी स्थळ करणं खूप गरजेचं आहे. आपण पाहिलं की लोणी काळभोर गावामध्ये पालखी, तुकाराम महाराजांची पालखी उतरते त्यावेळेस तर या ठिकाणी आसपास आपण पाहिलं की खूप काही दिंडे या ठिकाणी रानावस्त्यामध्ये, मळ्यामध्ये जातात, त्या पण त्यांना खूप त्रासदायक आहेत. जर या ठिकाणी त्या उतरल्या तर त्यांच्याही एकदम सोयीचं होईल. आपण पाहिलं की गेल्या वर्षी पालखीच्या अगोदर 8 दिवस या ठिकाणी आयुक्त यांनी भेट दिली होती. त्यावेळेस ते बोलले होते की आपण एक महिन्याच्या नंतर आपण या ठिकाणी मिटिंग घेऊ आणि या ठिकाणी हे फक्त पालखी स्थळ नाही तर या ठिकाणी आपण पाहिलं की गोरगरिबांचीही लग्न होतील या पद्धतीने या ठिकाणी पालखी स्थळ आपण बनवूयात. पण त्याच्यानंतर परत हा विषय काही झालेलाच नाहीये आणि त्यानंतर आता पालखीच्या वेळेसच परत हा विषय निघालेला आहे. माझं म्हणणं असं आहे की खरंच हे पालखी स्थळ होणं खूप गरजेचं आहे, कारण आपण पाहिलं की प्रत्येक वेळेस फक्त नुसतं कागदपत्रीच होतं की हे आपण करूयात, पण ह्याचा अजून शासनाने काही असा निर्णय घेतलेला नाही आणि तो लवकरात लवकर घ्यावा. त्यामुळे आपल्या या गावामधील सर्वांच्या दृष्टीने आणि वारकऱ्यांच्या दृष्टीने खूप सुंदर असं या प्रकारे ठिकाणी पालखी स्थळ होईल असं मला अगदी मनापासून वाटतं.
गेल्या 5 वर्षापासून कदम वाकवस्ती ग्रामपंचायत, लोणी काळभोर ग्रामपंचायतच्या वतीने वेळोवेळी कलेक्टर साहेब, जिल्हा नियोजन अधिकारी यांना पत्रव्यवहार करून समक्ष भेटून पालखी तळाची मोजणी, अतिक्रमण काढणे आणि संरक्षण भिंत या 3 गोष्टींसाठी आम्ही सतत मागणी करत आहोत. दरवेळी गेले की प्रशासन ठरल्याप्रमाणे साहेब करतो, या महिन्यात चालू होईल, पुढच्या महिन्यात चालू होईल, पण अजून काही काम झालेलं नाही. तर आता एक हे शेवटचं त्यांना प्रशासकाला, सरकारला शेवटचा आमचा इशारा आहे, जर पालखी गेल्यानंतर 1 महिना म्हणजे 15 ऑगस्टपर्यंत जर मोजणी करून अतिक्रमण काढून जर संरक्षण भिंतीचं काम चालू झालं नाही तर 15 ऑगस्टच्या दिवशी उपोषण सुरू होणार आहे ग्रामस्थांचं कदम वाकवस्ती व लोणी काळभोर. व उद्या होणारं काही जे याला सर्व जबाबदार सरकार आणि प्रशासन राहणार आहे याची त्यांनी दखल घ्यावी. सदरचं पत्र आयुक्तांना दिलेलं आहे, 15 ऑगस्टला उपोषणाला आम्ही बसणार आहोत म्हणून 15 ऑगस्टच्या आधी मोजणी करून अतिक्रमण काढून संरक्षण भिंतीचं काम चालू करावं हीच नम्र विनंती.
पासून लोणी काळभोर आणि कदम वाकवस्ती येथील ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थ या 16 एकराच्या पालखी तळासाठी वेळोवेळी मागणी करत आहेत. तसंच बऱ्याच लोकांनी सांगितल्याप्रमाणे अनेक वेळा प्रशासनाने तुम्हाला या ठिकाणी आश्वासने दिले की आपण 2 कोटीचा निधी देऊ, त्याचबरोबर पालखी तळाचं काम लवकरात लवकर चालू करू, परंतु कुठल्याही प्रकारचं काम आत्ता तरी या ठिकाणी चालू झालेलं नाहीये व हा पालखी तळ अख्खा समस्त राडारोडा अशा या ठिकाणी राडारोडा झालेला आहे. तरी मी शासनाला तात्याने विनंती केलेलीच आहे, परंतु आम्ही सर्व ग्रामस्थ पुनश्च एकदा विनंती करतो की या पालखी तळाचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा. तसं पाहिलं तर वास्तविक पालखी तळासाठी ही जागा फक्त वर्षातनं एकच दिवस वापरली जाणार आहे, परंतु उर्वरित 364 दिवस या ठिकाणी अद्ययावत असं स्पोर्ट्स ग्राउंड, जेणेकरून या दोन्ही गावातील किंवा पंचक्रोशीतील सर्व विद्यार्थी मुलं या ठिकाणी अद्ययावत सुविधायुक्त असं क्रीडांगण या ठिकाणी उभारलं जाईल. त्याचबरोबर सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी ही 16 एकराची जागा आपल्याला वापरता येईल व अनेक चांगले सामाजिक उपक्रम या 16 एकराच्या जागेत आपल्याला करता येतील. धन्यवाद.
5 वर्षापूर्वी 16 एकर जमीन पालखी तळासाठी अलॉट केलेले लोणी काळभोर कदम वाकस्ती ग्रामपंचायतीकडे व 2 कोटी रुपये वर्ग झालेले आहेत. पण एकंदरीत परिस्थिती पाहता या गावात वास्तविक पाहता इथं पालखी तळाचं काम अजून चालू झालेलं नाहीये. मागच्या वर्षी आयुक्तांनी येऊन या ठिकाणी पाहणी करून गेलेले आहेत. कदमवस्ती ग्रामपंचायतीने मोजणीला देखील पैसे भरलेले आहेत, पण या ठिकाणी मोजणी सुद्धा झालेली नाही. याच्यामुळं नागरिकांची सुद्धा एकदम दुरावस्था झालेली आहे. दोन्ही ग्रामपंचायतींची लोक इथं आणून कचरा टाकत असल्यामुळे नागरिकांच्या राहण्याचा प्रश्न देखील या ठिकाणी ऐरणीवर आलेला आहे. व आम्ही दोन्ही ग्रामस्थांच्या वतीने अशी विनंती करतो की पालखी तळाचं काम लवकरात लवकर मार्गी लावावं.
तुकाराम गोडसे, सी 24 तास, हडपसर, पुणे.